माझं नाव हर्षद नामदेव पडते. आम्ही अ, मुंबईवरून आलो आहे इथे. आता आम्ही सध्या गुहागरला साका कदम म्हणून अ, गुहागरमध्ये एक त्यांचा होमस्टे आहे. तर आता तिकडे सध्या आम्ही राहिलो. आमचं दोन दिवस इथे स्टे झाला. एकदम उत्तम यांची सोय आहे. यांच्या कॉटेजेस तुम्ही बघत असाल, ह्या साईडला जवळजवळ चार कॉटेजेस आहे. एकदम सगळ्यात सुंदर सोय आहे. घरातलं जेवण आहे एकदम बेस्ट. ओके, पाणी एकदम सुंदर आहे. सगळ्या फॅसिलिटी त्यांनी एकदम छान दिल्या आहेत. आणि तुम्ही जर या इकडे याल, आपल्या गुहागर गुहागरला आलात, मेन गुहागरला, का एक दोन मिनिटावरच ह्यांचं हे आतमध्ये स्टे होम आहे. एकदम सुंदर आहे. आम्ही तरी एन्जॉय केलं आहे माझ्या आणि माझ्या मिसेसनी भरपूर.
हो हो, खूपच सुंदर आहे.
तर तुम्ही
जेवणाची चव पण एकदम उत्तम, एकदम सुंदर आणि त्यांचा सहवास पण एकदम आमच्याशी एकदम फॅमिलीसारखाच होता.
हां.
एकदम छान वाटलं.
आणि एकदम चांगले कोऑपरेटिव्ह आहे. सगळा स्टाफ पण इकडे चांगला आहे. ट्रस्ट आहे, एकदम ट्रस्टवरती आहे सगळा स्टाफ आणि एकदम छान आहे. कधी पण या इकडे व्हिजिट करा, खरंच तुम्हाला एकदम बरं वाटेल इकडे आल्यावर. म्हणजे इकडे एकदम रिलॅक्स आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि सगळीकडे.
एकदम रिलॅक्स आहे.
ओके, तर तुम्ही पण या जरूर इकडे आणि तुम्ही पण इकडचा येऊन अं, इकडचा एन्व्हायरमेंट तुम्ही पण एन्जॉय करा. Okay, thank you, thank you.